नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज आपण मालेगाव पुण्यनगरीमध्ये आलेलो आहोत. मालेगावातील असलेल्या प्रत्येक नामवंत दुकानांना आपण भेटी देत आहोत आणि या दुकानांमधल्या असलेल्या वस्तूंशी आपण ओळख करून घेण्याचा एक प्रयत्न करीत आहोत. त्याच पद्धतीने आपण जर बघाल तर माझ्या पाठीमागे द शु मार्ट, जे मालेगावातील एकमेव असं मोठं दालन आहे, ते त्या दालनामध्ये प्रत्येक प्रकारचे शूज, चप्पल, सँडेल आणि लहान मुलांसाठी लागणारे सगळ्या प्रकारचे शूज या ठिकाणी मिळतात. चला तर जाऊया आतमध्ये आणि या दालनाशी आता आपण ओळख करून घेऊयात. आता आता आपण द शू मार्टच्या दालनामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करतात जर आपण माझ्या डाव्या बाजूला बघाल तर जगातील नामवंत असलेल्या कंपन्यांचे शूज या ठिकाणी डिस्प्ले या ठिकाणी केला गेलेला आहे. प्रत्येक प्रकारचे शूज या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला गेला आहे. विशेष म्हणजे आपण बघाल तर स्पोर्ट्स शूज पासून रनिंग शूज असतील, फॉर्मल शूज असतील, हे सर्व प्रकारचे शूज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे शूज डिस्प्ले केले गेलेत हे सर्व जगातील नामवंत कंपन्यांचे शूज आहेत, ज्यामध्ये स्पोर्ट आणि रनिंग शूजचा या ठिकाणी प्रकार दाखवण्यात आलेला आहे. माझ्या उजव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी काउंटर आहेत. सोबतच अजून पुन्हा या बाजूला याल तर नामवंत कंपनीचे असलेले सॉक्स आहेत. स्वतः ठक्कर साहेब या ठिकाणी ग्राहकांना ते समप ग्राहकांचं या ठिकाणी ते सहकार्य करत असतात आणि कुठला शूज त्यांनी घेतला पाहिजे, कमीत कमी किमतीमध्ये चांगला शूज देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आता जर आपण माझ्या उजव्या बाजूला बघाल तर महिलांची गर्दी तर आपल्याला पाहायला मिळतेच. विशेष म्हणजे पहिल्या मजल्यावरती महिलांसाठी आणि बालगोपालांसाठी मोठं दालन या ठिकाणी नवीन दालन या ठिकाणी होण्यात आलेले आहे, ज्यामध्ये महिलांसाठी लागणारे सर्व प्रकारचे शूज त्या ठिकाणी दाखवण्याचा त्या ठिकाणी विकण्याचा ते विकले जातात. सोबतच वरच्या दालनामध्ये लहान बालगोपालांसाठी देखील शूज त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. आपण जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर ग्रामीण भागातील नागरिकांसाठी लागणारे सर्व प्रकारच्या चप्पल, सँडेल्स, ज्या आपल्या कोल्हापुरी टाईपचे ज्या चप्पल असतात ते या ठिकाणी छान पद्धतीने मांडणी या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि अगदी कमीत कमी किमतीपासून तर दहा ते बारा हजारापर्यंत शूज आपल्याला या दालनामध्ये पाहायला मिळेल. आणि आपण आता पुन्हा माझ्या उजव्या बाजूला बघाल तर सर्व प्रकारचे चप्पल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. सोबतच आपण जर या बाजूला याल तर आउटडोअरचे जे शूज असतात ते देखील या ठिकाणी डिस्प्ले केले गेलेत. कमीत कमी पाचशे नव्याण्णव पासून तर बारा हजारापर्यंतचा शूज या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. लग्न सराईमध्ये नवरदेवासाठी लागणारे खास करून हे शूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. सोबतच आपण खालच्या ग्राउंड फ्लोअरला बघाल तर दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या वापरण्यात येणाऱ्या चप्पल देखील या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. जगातील सर्वात महागडा असणारा ब्रँड म्हणजे वुडलँड. त्या वुडलँड ब्रँडचे सर्व प्रकारचे शूज या ठिकाणी डिस्प्ले केले गेलेत. कमीत कमी तीन हजारापासून तर सोळा हजारापर्यंतचा असलेला हा शूज या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतो. जगातील अत्यंत महागडा आणि लोकांच्या पसंतीला असलेला वुडलँड हा ब्रँडचे शूज या ठिकाणी पाहायला मिळतात. सोबतच आपण बघाल तर स्पोर्ट्स शूज देखील या ठिकाणी पाहायला मिळतील. सोबतच या ठिकाणी रनिंग शूज देखील आपल्याला पाहायला मिळतील. आणि ग्रामीण भागातील जे लोक असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, ज्यांना शूज घालण्यामध्ये अडचण येते, त्यांना विदाऊट लेसचे असलेले शूज देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. ते देखील सर्व प्रकारचे स्पार्क कंपनीचे शूज आणि इतर नामवंत कंपनीचे शूज आपण या ठिकाणी बघू शकतो. सोबतच आपण जर ह्या बाजूला बघाल <clears throat> तर अनेक ग्राहक या ठिकाणी शूज घेण्यासाठी गर्दी करताना दिसून येतात. काही ग्राहक आपल्या पसंतीचा शूज ते आपल्यासाठी बघत आहेत. या ठिकाणी काही स्लीपर्स आहेत ज्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वापरत असतो. सोबतच या ठिकाणी बघाल तर छान एक वेगळा ब्रँड, एका वेगळ्या कंपनीची शूज जे महिलांसाठी खास करून या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तो देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी काही ग्राहक देखील त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. दादा नमस्कार, क्या नाम है आपका?
नमस्कार. मोहम्मद आमिर.
क्या लेने के लिए आए थे आप यहाँ पे?
शूज.
शू लेने के लिए आए. लिया आपने शू?
हाँ, लिए ना.
कौन सा पसंद आया?
वो काउंटर पर रखे अच्छे.
ये क्या है?
हाँ.
आपके लिए लिया या दोनों के लिए लिया?
दोनों के लिए, घर वालों के लिए भी लिए.
लिया. कैसे रहते शूज यहाँ पे?
अच्छा रहता है.
आपने शूज लिया, स्लीपर लिया, क्या लिया?
नहीं, शूज़ लिया है, सैंडल लिया है.
सैंडल भी लिया आपने?
हाँ.
अच्छा लगा?
हाँ, अच्छा लगा.
रेट कैसा था यहाँ का?
मुनासिब है, ज़्यादा नहीं है.
मुनासिब है.
हाँ.
धन्यवाद. नक्कीच आपण जर बघितलं तर अत्यंत कमी दरात त्यांना शूज भेटलेले आहेत. ज्या सँडलची आपण मागाशी सांगितलं की सँडल देखील या ठिकाणी असतात, सँडल देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अत्यंत चांगल्या प्रकारचे सँडल या ठिकाणी पाहायला मिळतील. दैनंदिन जीवनातील जे फॉर्मल शूज आहेत ते देखील या या ठिकाणी पाहायला मिळतील. स्टायलिश शूज जे असतात ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. सोबतच ब्रँडेड शूज ज्याला म्हणतो, जे ग्राहक जास्त तरुण मुलं जे असतात ते पसंत करतात, ते देखील शूज या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचे शूज या ठिकाणी पाहायला मिळतील. सोबतच आपण जर बघाल अनेक कंपन्यांचे ब्रँड या ठिकाणी पाहायला मिळतील, जसे की ॲब्रॉस ॲब्रॉस लेक्सा कंपनी असेल, वुडलँड असेल, स्नीझर असेल, आदिदास असेल, रिबॉक असेल, अशा सगळ्या कंपनीचे शूज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. काही ग्राहक आहेत जे वरती खरेदी करतात, त्या ग्राहकांशी संवाद साधूया आणि त्यांच्याशी त्यांना त्यांच्या पसंतीचा शूज त्यांना भेटला का हे आपण त्यांना विचारूयात. एक दादा आहेत, ते या ठिकाणी शूज घेत आहेत, ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. शेख अनीस.
कहाँ से आए हो आप?
मैं मैनेजर हूँ.
आप यहाँ के मैनेजर हो. मैनेजर साहब, मुझे ये बोले कि सबसे ज्यादा कौन सा शूज यहाँ पे पसंद किया गया?
ये अभी आप स्केचर का ज़्यादा चल रहा है सर, इसमें कंफर्ट बहुत अच्छा मिलता है.
हाँ हाँ जी,
स्केचर का और ए सिक्स, ये दोनों कंफर्ट बहुत अच्छा है इसमें.
नक्कीच. आणि कमीत कमी कितीला शूज आहे स्नीझरचा आणि महागडा कितीपर्यंत जातो?
हाँ, नाही, स्केचर छत्तीस पाचशे स्टार्ट आहे बारा हजार पर्यंत आपल्याकडे.
बारा हजारांचा शूज आहे.
हो, बारा हजार हायपर पिलर आहे, गोगा पिलर आहे, स्लिप ऑन आहे, ते एकदम बेस्ट आहे स्लिप ऑन.
नक्कीच. आणि महिलांचा प्रतिसाद कसा?
ते टी व्हीवर ॲड येते त्याची स्लिप ऑनची.
महिला आणि बालगोपालांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम बेस्ट आहे त्यांचा.
बेस्ट आहे.
बेस्ट.
नक्कीच आपण महिलांच्या दालनाला भेट देऊच. या ठिकाणी ग्राहक आहेत, ते दादा या ठिकाणी शूज घेतात, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार. भैया नमस्कार.
नमस्ते.
क्या नाम आपका?
शोएब.
क्या लेना पसंद कर रहे हैं आप यहाँ यहाँ पे?
Formal shoes.
Formal shoes पसंद आया?
हाँ, यस सर.
रेट कैसा मिला आपको यहाँ पे?
कंफर्टेबल है सर.
कंफर्टेबल है. आने वाले जो कस्टमर, उनको क्या कहना चाहेंगे?
शूज एंड चप्पल के लिए बहुत अच्छी स्टोर है.
और कुछ?
एक बार एटलीस्ट विजिट करना चाहिए.
नक्कीच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एक वेळात नक्कीच त्यांनी अं, या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आता आपण जे लहान बालगोपालांचं आणि अं, महिलांचं दालन आहे त्यांच्याशी संवाद, त्या त्या ठिकाणी दालनाला आपण भेट देणार आहोत. या ठिकाणी पुन्हा एक ग्राहक दिसतात, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार.
हाँ, मैं जस्ट अभी एंट्री असल में किया हूँ. मैं थोड़ा देख तो लूँ कि अभी कुछ बोल नहीं पाऊंगा मैं.
बस कैसा लगा आज यहाँ पे आके?
नहीं नहीं, बच्चा तो देख के गया है, उसने तो बहुत तारीफ की है, तो मैं एंट्री किया हूँ.
अभी लेना पसंद करेंगे?
हाँ हाँ, मतलब अभी देखना चालू किया हूँ मैं. इस अभी कई दुकानें में होकर यहाँ पर आया हूँ और बच्चे ने बोला कि यहाँ पे काफ़ी कुछ मतलब कंपनीज अच्छी अच्छी है, मतलब है ना, जो स्टैंडर्ड कंपनी है. तो अभी थोड़ा देखते हैं, फिर उसके बाद समझ में आएगा और.
नक्कीच त्यांचं म्हणणं असं की त्यांच्या मुलांना या ठिकाणचे शूज आवडलेत, त्यानंतर ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण आता वरच्या दालनात जाऊया, ज्या ठिकाणी महिलांसाठी आणि लहान बालगोपालांसाठी काही चांगल्या आणि विशेष वस्तू त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. आपण ते देखील बघून त्या ठिकाणी असलेल्या वस्तूंचा ओळख करून घेणार आहोत. आता आपण द शूज मार्टच्या महिलांच्या दालनामध्ये प्रवेश करीत आहोत. आता जर आपण माझ्या पाठीमागे बघाल तर वेगवेगळ्या कंपनींचे, नामांकित कंपन्यांचे या ठिकाणी शूज, चप्पल, सँडल्स आणि अनेक प्रकारचे व्हरायटी असलेले शूज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. विशेष म्हणजे आपण माझ्या डाव्या बाजूला बघाल तर पीपर कंपनी असेल, स्पार्क कंपनी असेल, स्निझर असेल, रिबॉक असेल, आदिदास असेल, अशा सगळ्या कंपन्यांचे रनिंग शूज, स्पोर्ट्स शूज महिलांसाठी लागणारे ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. सोबतच आपण जर माझ्या अ, उजव्या बाजूला बघाल तर एका एक ताई या ठिकाणी आपल्या स्वतःसाठी चप्पल खरेदी करते. विशेष म्हणजे चपलांची व्हरायटी बघाल तर अत्यंत नामांकित कंपन्यांचे चप्पल या ठिकाणी पाहायला मिळतील. कमीत कमी चारशे नव्याण्णव पासून तर तीन हजारापर्यंत या ठिकाणी चप्पल आपल्याला पाहायला मिळेल. जशा पद्धतीने महिलांसाठी लागते तशा पद्धतीचे या ठिकाणी चप्पल आपल्या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सेल्समन आहेत, त्या त्या मावशींशी संवाद साधून त्यांना कोणती चप्पल आवडते ते त्यांना देण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपण त्या मावशींशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात?
मालेगावचेच.
मालेगाव. चप्पल घेण्यासाठी आलात?
हो.
आवडले चप्पल?
हो, बघतोय अजून.
बघताय अजून. कशी वाटली चप्पल आणि दर कसा वाटला या ठिकाणचा?
किंमत कशी वाटली?
व्यव व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. घेताय की घेण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे अजून शोधतायत चप्पल?
नाही, अगोदर घेऊन गेलेली माझ्या मिस्टरांसाठी, तर परत घेण्यासाठी आलोय.
अरे वा, तुम्ही घेण्यासाठी आलात. ही दिवाळीची खरेदी असावी कदाचित.
हो.
नक्कीच. ताईंनी सांगितलं की घरच्यांसाठी देखील त्यांनी चप्पल घेतली, आता स्वतःसाठी ती चप्पल या ठिकाणी घेतलायत. ह्या चप्पल आणि सँडल सोबतच महिलांना ज्या रोजच्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू असतील, नेल पॉलिश असेल, बिंदी असेल, क्लिप्स असतील केसांना लावण्यासाठी, त्या ठिकाणी या ठिकाणी उपलब्ध आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे लग्नामध्ये वधूसाठी लागणारे जे चप्पल असतात, सँडल असतात, ते या ठिकाणी खूप छान पद्धतीचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. सगळ्या नवनवीन प्रकारच्या चप्पल या ठिकाणी पाहायला मिळतात. सोबतच फॅशनमध्ये ज्या उंच टाचे ज्या चप्पल असतात त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. चारशे नव्याण्णव पासून तर पाचशे नव्याण्णव पर्यंत अत्यंत कमी किमतीत चांगल्या ब्रँडेड कंपनीच्या आपल्या या ठिकाणी चप्पल पाहायला मिळतील. सोबतच महिलांसाठी घरामध्ये रोजच्या वापरासाठी लागणारे चप्पल, ॲक्यु ॲक्यु पंचर जे म्हणतो आपण, ज्यासाठी रक्तवाहिन्यांसाठी खास करून महिला ज्या चप्पल वापरतात त्या देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. स्लीपर या ठिकाणी उपलब्ध आहेत. नवनवीन कंपन्यांचे सँडल आणि फॅशन, जे नवीन फॅशन आली त्या ट्रेंडिंगनुसार या ठिकाणी नवनवीन प्रकारचे सँडल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. उंच टाचे जे असतील, कमी उंचीचे असतील, फॉर्मल असतील, ऑफिससाठी लागणारे असतील, असे सगळ्या प्रकारचे चप्पल या सँडल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच महिलांसाठी लागणारे स्पोर्ट्स शूज, फॅशनेबल शूज या ठिकाणी पाहायला मिळतील. अत्यंत नामांकित कंपनीचे असलेले शूज पंधराशे नव्याण्णव पासून वेगवेगळ्या कंपन्यांचे असलेले शूज, ज्या पद्धतीने आपण जर बघाल त्यांची पॅकिंग जशी लागते कंपनीची त्याच पद्धतीची पॅकिंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती पॅकिंग सुद्धा या ठिकाणी उघडण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे जगातील अत्यंत <clears throat> नामांकित असलेला कॅम्पस जो शूज, कॅम्पस कंपनीचा जो ब्रँड आहे त्या ब्रँडचे शूज या ठिकाणी ओरिजिनल शूज आपल्याला खऱ्या अर्थाने पाहायला मिळतील. सोबतच आपण जर खालच्या बाजूला गेलो तर बालगोपालांसाठी जे लागणारे शूज आहेत, सँडल आहेत आणि इतर प्रकारचे चप्पल आहेत ते देखील आपण त्या ठिकाणी जाऊन बघणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण बालगोपालांच्या दालनामध्ये प्रवेश केला आहे. त्या बालगोपालांच्या दालनामध्येच महिलांना लागणाऱ्या पर्स देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. सोबतच महिलांची कटलरी असती ती देखील थोड्याफार प्रमाणात या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. चपलांच्या खरेदीसोबत महिला या ठिकाणी स्वतःसाठी पर्स आणि कटलरी देखील स्वतःसाठी घेऊ शकते. आपण जर या ठिकाणी बघाल तर बालगोपालांसाठी, मुलांसाठी नामांकित कंपनीचे असलेले शूज या ठिकाणी पाहायला मिळतील. फॅशनेबल शूज असतील, फॉर्मल शूज असतील, आउटडोअरचे शूज असतील, सोबतच चप्पल, लेदर चप्पल, सँडल्स देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच स्पोर्ट्स शूज देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. अत्यंत नामांकित कंपनीचे शूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. रनिंग असेल, स्पोर्ट्स स्पोर्ट्स शूज असतील, विदाउट लेस शूज असतील, हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. स्पार्क कंपनी असेल, रिबॉक असेल, एस एस असेल, कॅम्पस असेल, पमा, नायकी अशा अनेक नामांकित कंपनीचे शूज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासोबतच आपण या ठिकाणी बघाल तर मुलींसाठी लागणारे सँडल देखील वेगवेगळ्या प्रकारचे सँडल या ठिकाणी पाहायला मिळतात.
आणि खास करून बालगोपालांची गर्दी कायम या ठिकाणी असते. आपण जर बघाल अत्यंत एक दिवसाच्या बाळापासून तर पंधरा वर्षांच्या मुलांसाठी या ठिकाणी शूज या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे मला आवडलेला हा एक शूज हे आकर्षणाचा विषय की एकदम लहान असलेला शूज हा मुलांसाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याची किंमत जर आपण बघाल तर फक्त फोर सिक्स्टी सेवन म्हणजे चारशे सदुसष्ट रुपयात तो शूज या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सोबतच मुलांसाठी रोजच्या दैनंदिन जीवनासाठी बाहेर वापरण्यासाठी आउटडोअरच्या स्लीपर्स या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात आपण इथले असलेले जे दुकानाचे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपलं नाव काय आणि किती वर्षापासून आपण या ठिकाणी काम करताय?
माझं नाव मयूर तेली आहे. मी इथं दहा वर्षापासून काम करतो.
दहा वर्षापासून काम करताय. दादा,
अकरा वर्ष कंप्लीट म्हणजे ऑलरेडी इथे शू मार्टला तीन वर्ष कंप्लीट झाले.
बरोबर. दादा, ह्या वेळची दिवाळी कशी लोक या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय?
यावर्षी चांगलाच प्रतिसाद मिळतोय आणि आपल्याकडे भरपूर नामांकित व्हरायटीज आहे आणि भरपूर किड्स म्हणजे किड्समध्ये तर पूर्ण म्हणजे लहान मुलांसाठी तर भरपूर आयटम्स आहेत आपल्याकडे.
या ठिकाणी काही शूज लावलेत, या शूजचे प्रकार कोणते आहेत आणि सगळ्यात जास्त आवडणारा शूज मुलांसाठी कोणता आहे?
किड्ससाठी आता बघा, हे शूज लावले, हे पार्टीवेअरचे फॉर्मल आहे, हे चेल्सी वगैरे मध्ये पॅटर्न मध्ये आहे. हे शूज म्हणजे लहान मुलांसाठी सगळ्यात आकर्षक आणि सगळ्यात शोभित आणि लुक वाईज पण चांगले आहेत. आणि सगळ्यात बेस्ट सांगितलं हे इम्पोर्टेड मध्ये हे बघा, हे लागलेले हे सगळ्यात बेस्ट शूज असतात लहान मुलांसाठी.
कमीत कमी किंमत किती आणि जास्तीत जास्त किंमत किती?
कमीत कमी आपल्याकडं म्हणजे तीनशे नव्याण्णव पासून तर म्हणजे व्हरायटी आपल्याकडं बावीसशे पंचवीसशे पर्यंत किड लहान मुलांसाठी अवेलेबल आहे.
नक्कीच. आपण या ठिकाणी हे शूज जे बघतोय हे शूज कोणत्या प्रकारचे आहेत आणि याच्यातला सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असलेला सध्याचा शूज कोणता आहे?
याच्यात हा जो याच्यात हे स्पोर्ट्स शूज मध्ये सगळ्यात जास्त ट्रेडिंगला लागणारे शूज हे बघा, हे हे नॉन लेस मध्ये हे जे शूज आहे हे म्हणजे इझिली ट्राय करण्याचे आणि प्रेस बटन दिलेले आहे यांना इझिली म्हणजे तुम्ही लहान मुलांना इझिली घालू शकतात आणि काढू शकता. कारण कसं लहान मुलांना कसं आहे बांध लेस बांधण्याचा याचा त्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी हे नवीन आता रिलीज झालेले आहेत असं.
बरोबर. म्हणजे आपण जर या ठिकाणी बघाल तर वेगळ्या पद्धतीचा शूज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
हम्म. हो हा बटन दाबलं ओपन होते,
बटन दाबल्यानंतर बटन दाबल्यानंतर लेस ओपन होते आणि बटन जर दाबलं तर लेस फिट होते.
क्विट होते असं आहे.
म्हणजे त्यांचा दादांचा सांगण्याचा विषय म्हणजे अर्थ असा होता की बऱ्याच लहान बालगोपालांना हा शूज घालताना त्रास होतो, लेस असलेला शूज त्यांना लेस लेस बांधता येत नाही, परंतु हा नवीन प्रकारचा शूज असल्यामुळे त्यांना घालायला आणि काढायला सोपं जातं.
हा, आणि काढायला पण इझिली सोपा असतो.
नक्कीच दादा.
हो, आणि सगळ्यात मेन गोष्ट हा वॉशेबल आहे. हा ऑल म्हणजे पाणी उन्हात पण गेला तर खराब वगैरे होत नाही. खराब वगैरे झाला तर बिंदास वॉशेबल आहे, तुम्ही पूर्ण वॉश करू शकता त्याला.
अजून कुठला शूज आहे की तो अजून ट्रेंडिंग मध्ये सध्या?
याच्या ट्रेनिंग मध्ये जर शूज बघा, हा पण एक आहे इम्पोर्टेड मध्ये, हा शोलेस आहे. हा इझिली डायरेक्ट सॉक्स फिटिंग मध्ये, हा इझिली म्हणजे डायरेक्ट ट्राय करता येतो, डायरेक्ट ट्राय म्हणजे करता येतो असं.
बरोबर, नक्कीच. आपण पुन्हा एकदा एक शूज बघाल तर विदाऊट लेस आणि तो सॉक्स नसले तरी आपल्याला तो घालता येतो.
हा.
आणि आपण जर माझ्या परत पुन्हा डाव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी ग्राहकांची गर्दी वाढताना दिसून येते. खास करून बालगोपालांची गर्दी आपण या ठिकाणी पाहू शकतो की बालगोपाल या ठिकाणी शूज घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांचे पालक देखील त्यांच्या सोबत आहेत. अशा प्रकारे शू मार्ट हे मालेगाव मधलं नामांकित शू मार्ट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे शूज घेण्याचा ते या ठिकाणी पालक प्रयत्न करत आहेत. आपण एक दादा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. दादा नमस्कार. नक्कीच दादा शूज पसंत करण्यामध्ये मग्न आहेत. ते आता म-, ग्रा-, आता ते स्वतःच्या मुलासाठी शूज घेत आहेत, परंतु ह्या द शू मार्टचे जे दालनाचे जे मालक आहेत ठक्कर साहेब, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत या दुकानामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे शूज आणि कोणकोणत्या पद्धतीचे शूज आणि, अं, कशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या वस्तू कोणत्या किमतीमध्ये मिळतात हे जाणून घेण्याचा आपण त्यांच्याकडून छोटासा प्रयत्न करणार आहोत. काही वेळापूर्वी द शू मार्टच्या दालनाला भेट दिली, त्या ठिकाणी असलेल्या ग्राहकांशी संवाद साधला, द शू मार्टचे जे कर्मचारी असतील त्यांच्याशी संवाद साधला. आता यानंतर जे द शू मार्टचे संचालक आहेत ठक्कर सर, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत दिवाळीचा त्यांचा अनुभव कसा आहे आपण ते जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. ठक्कर सर, तुमचं प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत आहे. सर, काय सांगाल, आम्ही मगापासून बघतोय की ग्राहकांची प्रचंड गर्दी आपल्या दालनामध्ये आहे, तरी देखील आम्ही तुमचा अमूल्य वेळ घेतोय. सर, ह्या वेळचा दिवाळीचा तुमचा अनुभव कसा आहे?
अ, दर अ, साल वर्षी अ, पेक्षा दरवर्षी आपल्याला कस्टमर चांगलाच अजून पसंत करू राहिले आपल्याला आपल्या दुकानात, कारण आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे. आता यावर्षी आम्ही नवीन अजून एक किड्स डिपार्टमेंट ॲड केलेले, सेपरेट किड्स डिपार्टमेंट झालं आहे आणि त्याच्या पण आपल्याला चांगला अ, प्रतिसाद भेटतोय कस्टमरकडून. आणि अ, यावर्षी आपण अ, दिवाळीला ऑफर पण ठेवलेले आहे, तर एकदा ग्राहकांनी अ, अवश्य भेट द्या आणि आपल्याकडचे जे व्हेरायटी आहे आणि आपल्याकडे सगळं ख- अ, रेंजमध्ये आहे, मीडियम सगळ्या रेंजपासून महाग जेवढे ब्रँड्स आहेत ते पण आहे आणि कमी रेटमध्ये बी चांगल्या वस्तू आहे, इम्पोर्टेड वस्तू आहे आणि रेट रेंज वगैरे सगळं चांगले. एकदा अवश्य भेट देऊन तुम्ही बघितल्यावर तुम्हाला समजेल.
नक्कीच सर, एक असा आम्ही अनुभव घेतला की ग्राहक आलेत, त्यांनी लगेच काही वेळानंतर शूज घेतला आणि ते लगेच घराकडे प्रस्थान देखील करतायत.
तर
एकंदरीत त्यांना आवड शू इथली क्वालिटी शूजची आवडते, कमी किमतीत चांगला शूज, नामांकित कंपनीचा शूज मिळतोय. ह्या वर्षीचा सर्वात जास्त चालणारा शूज कोणता आहे किंवा अशी कोणती चप्पल आहे की ते ग्राहक लगेच घेण्यासाठी पसंत करतात?
यंगस्टर जे आहे अ, त्या स्नीकर्स पॅटर्न जे आहे किंवा चेल्सी बूट्स आहे ते जास्त पसंत करू राहिले. आणि किड्समध्ये पण तसंच आहे, इम्पोर्टेड शूज आहे आणि किड्स डिपार्टमेंटमध्ये तर सगळं खूपच चांगला प्रतिसाद आहे आपल्याला, कारण व्हेरायटी भरपूर आहे लहान मुलांसाठी. आणि लेडीजमध्ये पण स्नीकर्स आहे, ते जास्त पसंत करू राहिले. स्पोर्ट्स शूज, स्नीकर्स वगैरे चांगले आहे.
नक्कीच सर, मालेगावातलं सर्वात मोठं दालन आम्ही पहिल्यांदा बघतोय. ग्राहकांना देखील आवडतंय, ग्राहकांचा प्रतिसाद देखील तसा मिळतोय. येणाऱ्या ग्राहकांसाठी काय संदेश द्याल?
अ, येणाऱ्या ग्राहकांना मी तर फक्त सर्वात पहिले तर दिवाळीच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय आणि एकदा अवश्य भेट द्या, कारण आपल्याकडून कडे अ, फक्त मालेगाव तालुका नाही, आपल्याकडे अ, पूर्ण नाशिक जिल्हा किंवा धुळे जिल्हा, नंदुरबार त्या लांबून येतात आणि ते पसंत करतात आणि परत परत येत आहे आपल्याकडे खरेदीला. तर मालेगावच्या लोकांना मी खास सांगतो, जे लोक नाही आले अजून ते अवश्य एकदा भेट देऊन त्यांनी अ, आपल्याकडची व्हेरायटी बघावी.
नक्कीच सर, भारतवासियांना दिवाळीबद्दल काय संदेश द्याल?
अ, सगळे भारतवासियांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या हे वर्ष त्यांच्यासाठी खूप चांगलं सगळ्या भारतीयांसाठी जावो, समृद्धी लाभो सगळ्यांना आणि सगळे सुखी व्हावा.
नक्कीच. अं, ठक्कर सर म्हणताय की सर्व भारतवासियांना ही दिवाळी सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो. सोबतच आम्ही एक अं, प्रबंधभूमीच्या माध्यमातून सगळ्यांना एक सांगू इच्छितो की मालेगावातलं पहिलं असं शूज झालं नाही की ज्यामध्ये प्रत्येक प्रकारचे शूज, नामांकित कंपनीचे शूज अत्यंत कमीत कमी किमतीपासून तर महागड्या अं, असणाऱ्या शूज अत्यंत स्वस्त दरात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर आपण एक वेळेस नक्कीच या शूज दालनाला भेट द्यावी. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी सुनील बेलदार, मालेगाव, नाशिक.